यार, अचानक एक तर ऐन टायमाला लाईट गेली. मम्मीने आणलंय मटण, आता बहीण करणार आहे. तर बहिणीचं चालू आहे आता धुणं, ही पाणी बघा, पाणी टाकून बहीण करायला लागली आता काय ती. मी बसले मसाला बनवायला. आता मसाला ही कापून देते, तर तिनं धुवून वगैरे घालायला लागली. आणि कलेजी बी आणली, एवढीच आणली, थोडी तिला खायची होती कलेजी, आणि बाकीच्या आम्हाला अर्धा किलो मटण आणलंय. तर आता चालू आहे, पण अचानक लाईटच गेली, तर मी मसाला तिला कापून देते. ते कांदे काय एवढे आणले ग मम्मी?
50ला 3 किलो.
<laughs> स्वस्त भेटले म्हणून कांदे आणलेत मम्मीने एवढे म्हणा का.
घरकुल मसाला.
हा दे. ऐ गो.
हे 25 रुपये कोण देणार आहे?
Thank you. दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना.
हा, तुझं आड झालं 30 रुपये मधलं आड झालं. आड झालं 30 मधलं.
मी मम्मीला ना वॉटर, रोज वॉटर आणायला लावलं होतं चेहऱ्याला लावायला.
फ्रेश आहे.
फ्रेश मटन आहे ग.
हा.
तर बहीण म्हणती मटन चांगलं आणलंय मम्मीने, तर दाखवते, पण आता लाईट नाही सध्या गाईस. हे बघा, मटन चांगलं फ्रेश देते बरं का, म्हणून मम्मीला म्हणलं तिकडं जा, तर मम्मीने आणलंय. तर बहीण बनवायला रेडी झाली आता. मी काय नाही, आता मस्त मसाला बनवणार आहे फक्त बसून. तिला देते लावून सगळं. दे इकडं मम्मी.
पैसे तुझ्या कॉफी ठेव.
पहिले चाकू फेक ना ग.
हो, ही धर मसाला.
ऐक ना, ते सोड तुझा व्हिडिओ. आधी कोथिंबीर आणि लसूण दे मस्त.
कोथिंबीरच हे करायले आणि मला चाकू फेक पहिले.
आणि अद्रक दे.
मम्मी लसूण सोलते.
अद्रक दे मस्त असं छान पटापट दे.
चला गाईज, तयारी करू द्या आता. लाईट आल्यावरच Vlog कंटिन्यू करू शकते मी आता.
आणि ओबड धोबड ना हे करून दे.
लोक माझा व्लॉगच बनवू देत ना, हा का.
जा ना तिकडे.
आताशी बहिणीने शिजायला टाकलंय, तर बहिणीच्याच हातात दिलंय. मी फक्त मसाला करून देणार आहे, तीच काय ती बघणार आहे. टाकलंय आता शिजायला तिला.
हा,
आता वाफेवर हे करायचंय, पाणी आटलं की मग कुकरला लावायचं, आळणी करायचंय.
खूप
तर इथं आमचा मसाला बनवणं चालू आहे. ही पण बघा पोरग आहे का, लसूण सोलायले. मी इथं बसते आणि टमाटर कांदा सगळं कापायचंय. आणि ही पोरग पण लसूण सोलायला लागले आहे का.
नाही फेकून द्यायला पोरग लसूण सोला ये ना.
होय रे पोरग, हा पोरगा असा आगाऊपणा करायला, काय बोलायचं आता. दे इकडे कांदा. कांदे किती कापू ग? कसा मग बघ कांदा घेऊन. मम्मीने का कांदा आणला यार.
गेला आपाकड बघितलं का चमचाला?
सोन्या, दोन कापू का पहिले? किती कापू कांदे? दोन कांदे, दोन टमाटे.
छोटा असेल तर छोटा असेल तर तीन काप ना कांदा.
तीन कांदे, दोन टमाटे, कोथमीर.
मम्मी जातो ना ग.
तरी सगळा मसाला बनवते मी, बसले पटकन आवरायचं कारण मला जायचंय हॉस्पिटलला नाईटला.
वाक मग कुकरला लावून इकडं ठेव, मी अलीकडे भाकरी करते.
शिजल लवकर मला वाटतंय.
नाही शिजत ते मटण, शिजत नाही बकऱ्याचं, आपल्या गुराच्या मटणावर.
मसाला बनवायचं काम झालेलं आहे आणि पसारा असा पडलेला आहे इथं. तिला दिला मी मसाला बनवून, सगळं भाजून आता ही मसाला घ्यायला लागली. इथं भाजलेला मसाला घेतलाय आणि ह्याच्यात आता मटण लावलंय शिट्ट्या घ्यायला. आणि इथं मसाला चालू आहे. मग आता कुकर मिक्सर घेते, वरनं मिक्सर काढते आणि मिक्सरला मसाला लावून देते तिला, की ती फोडणी दिली की संपला माझा विषय. आणि कलेजी आणली हो का, कुणाच्या नाकाला लावायला, तिच्यापुरतीच आणली कलेजी आहे काही हो का, एवढी एवढीशी, आणि ती फ्राय करून खायची तिला कलेजी.
ए कलेजी तोंडाची इकडे बघ ग. हो का, हिला कलेजी खायची, एवढीच तिच्यापुरती आणली आहे. आता तिनं कर खाईन. इथं ठेवते वर ह्याला. चला यार, मला आवरायचं पण आहे अजून. सोन्या, आता मी आंघोळ बिंघोळ केली, कपडे घातलेत ही. आणि बाहेर बघा वातावरण कसलं भारी झालंय. ढग बघा, बघा बघा, ढग लय भारी झालंय. ए चल रे, चल चल खाने को बाबा, चल थोड़ा थोड़ा खाने को चल रे बाबा. पापा बहुत मारेगा तेरे को, चल जल्दी आजा, चल लवकर ये. मी हाय तर खा चावू तुला चारून जाते. चल बाबा, चल बाबा, मी हाय तर चारून जाते. चल ये इकडं. हा ये ये, पहिले पहिले मोबाईल मध्ये तुझं कार्टूनच काढते पप्पा आल्यावर. चल बया.
कुठे दगडात इथं भाकरीला जावं.
कोणी दिवस तर थांब 5 मिनिटं भाकर करायला.
बहीण द्यायली आता फोडणी, शिजले फायनली मटण आणि ती करायली आता काय आहे ती. तर मी ह्याला चारते कारण आळणी रस्ताही काढलाय. चपाती चारू का मम्मी का भाकर देते करून?
नको भाकर थांब जरा.
हा दे लवकर. आळणी ह्याच्यासाठी काढलंय थोडं, हे बघा. तर ह्याला चारते, एखादा पीस मी पण खाते. ए कर यार पाहिजे लवकर, चल. ए सोन्या बस खाली, चल. ए इकडे बस रे, या लवकर.
जाऊ दे, तू नंतर कर.
झालेले दिलेली आहे फोडणी बहिणीनी. ह्या बघा,
पप्पा असेल नाही.
हा बघा, आता फोडणी द्यायला लागले झालं. आणि आबाळ एवढं भारी आलतं ना आता, लय मस्त दिसत होतं बघा. सगळा सनसेट गेला हा बघा, लय मस्त झालत, लय भारी वाटत होत. झालं 7:15 वाजले. मम्मी आता भाकर टाकल. एक भाकर झाली की माझी मी फोडणी दिलेलं आहे त्याला, हे झालं की एक भाकर आणि ते घेऊन माझे मी डबा घेऊन निघणार. डोकं विचारते तवर यांचं हुसतर. मम्मी तू आता भाजी निवडायला बसली, मग तू करणार कधी ग?
तिला पूर्ण देत होतं.
हा फोडणी झाली, दिली तिनं.
नाही दिले.
आता नुसतं मटण टाकायचं त्याच्यामध्ये.
तर उशीर लागणार आहे एवढं शेंगा
काय तर उशीर लागते, काय नाही लागत तिथं. एवढा पसारा पडला यार. पहिले उचल पसारा, मी नाही उचलत, तू उचल यार पहिले.
उचलते की ग दीदी, उचल ना ग. मी किती काम करू सांग बर. असं काय करते ग?
काय उचलू
ते उचल ना ग.
बघा हाय काय, भांडण करू नका. एवढं ऐकू ना बाय. इकडे चल, ये इकडे चल, पसारा उचलू लाग मला इकडे. ये जरा लवकर
ते कांदा त्या ह्याच्यामध्ये खाली टाक दिदे.
ये रे बाबा, ये रे बाबा. डुडी डुडी डाम डी डुडी डुडी डाम डुडी डुडी डाम डी डुडी डुडी डाम डुडी डुडी डाम डी. कसा रे डान्स ती डुडी डुडी डामचा? हा नट्या धर का.
बाया, हिला मीठ द्यायला दमच झाला नाही मम्मी.
ड्युटी ड्युटी डा. मग मीठ टाक ना, मीठ जरा कमी आहे ना, मी खाल्लं ना आळणी.
थोडं टाक पाहिजे, लई टाकू नको.
हा, मी नाही ऐकत मम्मी तुझं, तुला
नको ऐकू, मग जा तिकडे, तुम्ही दोघी बघून घ्या, समजलं? मी काय येडी दिसते का तुमच्या दोघींना?
ते तेजपत्ता काढून नीट ठेव. पजे असा फेकला तू तेजपत्ता
काय तेच
ते
तेच पत्ता
त्याच्यामध्ये नीट ठेव.
टाकू असतं का तू ते हे हे
वय. काय काय नाही, कशाला तेवढा मोठा मोठा टाकायला, बारका कर धरी. अजून हे घे, लय हे घे,
नको मला.
घे सगळा तेजपत्ता तेजपत्ता तेजपत्ता. बस का मम्मी ग, फेकून दे बाकीचा तेजपत्ता यार.
ऐ, 10 रुपये देऊन आणले.
नेसता तेजपत्ता का?
हा,
मग हे आता नीट करतो मी, हे ठेवून टाकते तिकडं.
ते लसूण एकीकडे काढून ठेव आणि टमाटे एकीकडे काढ. ती घेतो ते बारकं घेते टमाट्याचं जाळी टप टप त्याचं वर आहे, ती घे, त्याच्यामध्ये टमाटर टाक.
यार काय कुठलं
हा, त्यात टाक टमाटर काढून. हो, काढ.
यार दिली वाटत पहिली पुढे दिली काय ग? द्यायला लागली,
नाही का अजून मला माहिती आहे.
दिली ना. हा बघ गाईच, ही फायनली दिलेलं आहे बघा काय ते. फुडणी फिडणी सगळं झालेलं आहे आता. मस्त तरीवाला कालवून बनवते. पाणी टाका आणि ठेवा. बघू आता खाल्ल्यावर कळून कसं झालंय, काय उद्योग केलाय मॅडमने आमच्या. टमाटे
तिकडे जाऊन जाऊन असे आलाय गड्या. काय नाही मरते माणूस.
<laughs> तिकड जमजम काळा इसूर आहे ना, माऊनी केलेला दिलाय आमचा, संपला अजून करायचा आता पुढच्या महिन्यात आमचा. माऊनी घरी केलेला काळा इसूर दिलाय, तर त्याचीच बनवली भाजी.
मम्मी बस ना, एक
बस ग बाई,
बस झाला.
ग्लास एक ग्लास एक ग्लास टाकला ना
पाणी टाक ना थोडं.
नाही नाही, अजून टाक, अजून एखादा ग्लास टाक, कारण मटण थोडस कच्चं
बाया आला तर खायला तर खायला आला.
मम्मी. चल आपल्या ह्याचं हे काप जरा, कलेजीसाठी टमाटर आणि
वाटत थोडस. आता कलेजी बनवायची तिला, खास खायची कलेजी.
आता पजे तू काप, मी भाकरी करते, कळलं का? तू काप तर माझ्या भाकरी होत्या.
मीठ ना, मीठ कमी आहे ना.
भाकर कर, मला जायचंय कारण.
मीठ थोडं टाक, तुझं ऐकून टाकू नको खाल्ल्यावर.
थांब बाई,
अरे चटणीमध्ये पण मीठ कमीच आहे मम्मी, मग मग त्या हिशोबानेच टाक ना.
चटणीमध्ये कमीच राहणार ना.
आणि ऑलरेडी त्या मटणात पण कमी टाकलं तिने पहिलेच. पाणी टाक 2 ग्लास.
टाकलं टाकलं.
ही ठेव काय रे इकडं. ही काय करू
ठेव तसंच ते तिकडं ठेव.
अगं नाही ह्याला काय काय.
थांब, हे बघ धर.
आता बहीण तिचं कौतुक चालू आहे बघा बघा काय बघा
हे बघ बघ तर लवकर बघ तर.
उकडल्यावर कसलं भारी लागेल.
मस्त केलंय बरं का, झणझणीत एकदम.
हा बघ.
बघायला तरी किती आली बघा, हाय का? मस्त चमचमीत एकदम तर्रीवालं. असंच मटनचं कालवण लागतं बरं का, एकदम झणझणीत आणि तर्रीवालं. मस्त मजा येणार आहे खायला. मी हात कुठे धुवू यार?
त्या बेसनमध्ये पाणी आहे तिथे.
बेसन मध्ये पाणी आहे का?
हा, चालू केलं खाल्लं.
चला यार गाईज, चालू केले खालनं पाणी आहे बघा बेसन मध्ये पाणी.
करीतो व्यथा ऐक सत्यनारायणाची.
तुम्ही काय चालू केलं साहेब? साहेब तुम्ही काय चालू केलंय बघा, इथं इस्त्रीचा कागद काढला आणि त्याच्यामध्ये पाय घालायला लागला आहे का? पोरग तर निव्वळ येडच आहे, येडच आहे पोरग. काय ग?
मी भाकरी करते आता.
मग भाकर कर ना यार, मला जायचं. माझ्यापुरती एक जरी केली तरी बस, तुम्ही नंतर करून खावा. आता तिला कलेजीची तयारी चालू केली बरं का, तिनं कलेजी बनवायची तिला. तर आता तिचं ती फ्राय करणार आहे म्हणेस ती अशी. आता कशी करते काय माहित नाही, मला तर आता खायला टाइम नाही.
हे घेऊ का? छोटा घेते.
भाजी बनवली आणि भाकर बनवली, ती
लय होतंय बरं का ते.
हा घेऊ का?
घेऊन जाते. खाऊ दे तिलाच कलेजी आता.
हा, लय होतंय कसे. बारका कुठला बी घे, मोठाच होणार आहे ते. उगा अर्ध कापून टाका, अर्ध अर्ध.
उगा जाऊ दे, ती मी करते नीट, तू पहिल्यांदा तिथं जा.
हा चल, कर नीट गावात. कर तुझं ते.
हा मी करते गवार. हा काय दोन चारच राहिल्यात काड्या, करते मी.
हा चल. हा कर चल कर.
चल मी करते, तू भाकर बनव, भाकर बनव, मला उशीर होईल कारण 7:30 वाजलेत मम्मी यार.
हा चल, कर कर लवकर चल.
हा मी करते, तू सरक ना.
हा तू ये, ती मोबाईल घेऊन बसली.
मोबाईल मग घेऊन काय, मग मोबाईल सोडून मी काम करू का? माझा Vlog बंद करू का? चला गाईज, मला ना डोकं विचारायचं. मम्मीला ही चार शेंगा तेवढ्या ना कमी नीट करून देते ही राहिलेला.
मी अजून भांडे पाहिजे.
म्हणून तुला म्हणत होते थांब थांब.
आणि मम्मी त्यावर भाकर बनवते, मग मी निघते बाबा. माझ्यापुरती एक दीड भाकर घेतली मी डब्याला. मम्मी आता अजून बनवायली. आता भाजी घेते मी आणि निघते. मम्मीने हड्डीवालं मटण आणलंय बरं का. मला ह्या हाताने घ्यायला येईना झालं, पडायचं नाही तर मम्मीच्या हातच्या मी फुकट शिव्या खाईन माहिती का, थांबल्या थांबल्या.
काय चाललंय तरी तुझं बाळाचं?
अरे तो आपासोबत खेळतोय. चला बस झाला, आपला डबा भरला. हा हा, thank you, thank you so much guys.
बघा एवढी भाजी किती आणि दीड भाकर घेतली. आता ही झाकते. तर बहिणीने सगळा पसारा आवरलेला आहे. बघा काही, बघा हे कसं काम चालू.
जा ना.
मला जाच म्हणते यार, ही म्हणते जा तुझा Vlog बंद कर. झाकून सोडून जाते ना मम्मीला मला शिव्या घालाय. तर ही दीड भाकर घेतली मी डब्याला आणि भाजी ती. निघायच्या तयारीत मी आता बॅगमध्ये भरते डबे आणि निघते यार, नाहीतर मला उशीर होईल. जाते, काय नाही मेकअप बिकअप काय करत मी, असंच केस बांधलेत आणि ड्रेस घातलाय. तिथे गेले का हॉस्पिटलचा ड्रेस घालायचा. डबा घेऊन कडकडे निघते. ह्याला एक प्लॅस्टिक कॅरी बॅग लागेल मला, नाहीतर बॅगमध्ये सांडेल सगळं माझ्या. चला तर Vlog कसा होता मला कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर subscribe नक्की करा. Bye Bye mummy, bye.
bye.
Mummy सध्या कामात बिझी आहे.
ए टाकला पण बाय कर.
बाय.